भारतीय प्रजासत्ताक दिन पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव निमित्ताने सरंबा येथील प्रबोधनकार ठाकरे विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व भारतीय संविधानाचे पूजन तसेच ध्वजारोहण करून विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. कार्यक्रमाच्या प्रसंगी महाविद्यालयाचे अध्यक्ष गजानन खरात तसेच विजयजी खरात साहेब सचिव, मुख्याध्यापक संजय जावळे, पंकज मोरे सर, पवार सर, चेके सर तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व भारतीय संविधानाचे पूजन करून ध्वजारोहण केले. विजयजी खरात साहेब यांनी आपल्या भाषणातून प्रजासत्ताक दिन व भारतीय संविधान यावर प्रखर विस्तृत असे मार्गदर्शन करून भारतीय संविधानामुळे नागरिकांचे हक्क कसे अबाधित आहे याची माहिती दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना वाव देत सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन संगीत व नाट्यरूपात आपले असे सुंदर प्रदर्शन केले. त्यासाठी पंकज मोरे सर यांनी या विद्यार्थ्यांना मौलिक मदत केली. या कार्यक्रमाला गावचे नागरिक तसेच पालकवर्ग यांची बहुसंख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ चव्हाण मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन जाधव सर यांनी केले. प्रवीण कुमार काकडे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.